सो आताच आमच्यात पाऊस आलाय आणि तर तुम्हाला चला तर पाऊस दाखवतो. आणि गडगडाट हाय बघा, सर्व तेथे पाण्याने डबर भरलेलं आहे. आणि इकडं गोपीचंद पडळकरांचा पाऊस होता, त्या निमित्तानं स्वच्छ केले होते. आणि पाऊस येऊन येऊन बघा किती गवत उगवले. बघा तर मग कसं असेल मग पाऊस. आणि आटपाडीत म्हणजे एकदम खतरनाक. आता पाऊस कसा फुल्ल आणि शेतकऱ्यांचा एकदम चांगलाच विकास होणार आहे. चल चला तर मग बघा पाऊस. हे बघा, सर्वांना पाऊस लागतोय म्हणून सगळे ह्याच्यावर चाललेत, काय म्हणते, नव्याण्णव टक्के फुल चार चाकी गाड्यामध्ये आणि एक टक्काच तेवढ्या गाडीवर गेलेला आहे. आणि हे तर बघा, आमच्या दुकानाच्या समोर येऊन थांबलेले आहेत माणसं. आणि हे बघा तर पाणी किती साचले. आणि रस्त्यावर तर पाणी पडलं का कसं दिसतंय बघा. बघा गोर चिकन, बघा बघा बघा, आला पाऊस, वाढला पाऊस. आटपाडीत खतरनाकच पाऊस असतो हा. हे बघा पाणी. आणि चला तर मग आपण बाहेर जाऊया का? चला तर मग बाहेर जाऊ. तर इकडे बघा किती पाऊस आहे. आता दुसऱ्या बाजूला दाखवतो. हे बघा पाणी कसं वाहत चालले. हे बघा कशा गाड्या यायला लागलेत. बघा पाऊस किती पडतोय. अजून आपण लांब जाऊ शकतो. हो बघा ॲम्ब्युलन्स, पावसामुळे काय तर झाला असणार आहे म्हणून बहुत पळत चालले जास्तच. आणि हे बघा आमचे विनेश काका, आमचे मित्र आता चाललेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि हसले बघा मला बघून. चला तर मग बघा बघा बघा, थांबा तुम्हाला ढगात दाखवतो वर कसा आहे. हे बघा आता पाऊसच थांबलेला आहे. चला तर मग बघा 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 पाणी कसं वाहते. कुत्र्याची मजा दाखवू. बघा कुत्र कसं झोपलं या. बघा कुत्र झोपलंय. हे बघ बघा कसं आरामशीर पावसात झोपलंय या. त्याला तर कुठं झोप लागली, पडलंय नुसतं. आणि बघा तर गाड्या किती हळू चालले त्या पावसाळ्या. आणि आता बघा कुठल्या कुठल्या गाड्या पळतात आणि कुठल्या कुठल्या गाड्या हळू जात आहेत. हे बघा.
हे बघा इष्टी, इष्टी बघा, इष्टी इष्टी बघा, इष्टी कशी लगेच वळण झालं तिचं. हे बघा किती फास्ट चालले, पाऊस आलाय म्हणून. बघा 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 किती फास्ट चाललेत, पाऊस आहे म्हणून. बघा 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 तर पाऊस किती फास्ट चालू आहे हा. पावसाला म्हणून. इकडे बघा कसे बसलेत बाहेर. बघा इष्टी किती फास्ट चालले ग्राहकांना चढायला. चला तर तुम्हाला विनेश काका कसे थांबलेत दाखवतो. हे बघा कसे थांबलेत सगळेजण बोलत, पाऊस असल्यामुळे. बघा कसे बसलेत. आता त्यांचं कामामध्ये ध्यान आहे म्हणून काय नाही, आता माझ्यासोबतच कायम बोलतात. आणि ही बघा इष्टी, इष्टी अय गाडी बघा इकडची इष्टी बघा कशी आहे, लाल परी. बघा डिझाईन कशी चालली, डिझाईन नादच पुळा.